आपण सर्व पत्रकार बनू आणि भगिनीच स्वागत करतो आणि आज ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझ म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एक मुखानी प्रत्येक गोष्टीला उत्तर देत दोन तीन लोकांचा सुद्धा त्याच्यात आलं शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं की आपण कुठे जायचो पण जवळ बहुसंख्येत म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेप बीजेपी मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणा होत गेला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा मा, फार महत्वाचा वाटा असतो एकटा नेता पण कुठल्या याच्यात जाऊन चालत करतो त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखाने चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बी जे मध्ये आपण जाऊया जे मात्र मंडळी जी आहेत त्या मंडळीने मला आजच्या दिवशी बी जे मध्ये जाण्याचा सल्ला बोलले तरी चालेल शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकते त्यांचा विचार सुद्धा महत्वाचा असतो परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आपली पार्टीची तिन्ही तालुक्याच्या त्या तालुक्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही प्रत्येकाची भावनिक असतो मला दोन तास मध्ये चर्चा केली सर्व काय के होत पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठने फोन केला अरे कसा भी जे मी तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास मग आपल्या बीजेपी मध्ये या तुम्ही सांगितलं रामशेठ्यांशी चर्चा करावी लागेल का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडता पडता आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपण सर्वांसोबत जाहीर करतो माझे सर्व कार्यकर्ते बी जे पीच्या सोबत आहेत अशा परिस्थितीत प्रवेश कुठे करायचा ती जागा रामशेठने विचारलं मला आपण हे कुठे घ्यायचा प्रवेश तुम्ही सांगितला तुम्ही मला जी सांगाल ती जागा सांगाल ती तारीख आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं ता सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत माझे तसे पुरुष म्हणजे भगत साहेब पाटील विवेक पाटील असतील ही सर्व नेते मंडळी गुरुज आहेत आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्ष प्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदा दुसरा एक पक्ष एका पक्ष सोडून प्रयत्न बी जे पी मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगलं काम करणारच आम्हाला देखून धडे गुनवले घडवले त्याच्यासारख्या पुण्यतिथ्या दिवशी माझा पक्ष प्रवेश होतो याच्यापेक्षा मोठा आनंद कुठला पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहे मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो पण ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपण सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले मी आजपासून बी जे पी मध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर केलं त्या दिवशी मी ऑफिशियली झालो पण आजपासून मी बी जे पी मध्ये पक्ष प्रवेश करण्यास तयार झालेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र